हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला. तर फोटोवरनं दिसतच असेल, ही आहे डिंग्रीची भाजी. डिंगरी म्हणजे आपण इंग्लिशमध्ये त्याला म्हणतो radishpods आणि आपल्या मुळ्याच्या शेंगा म्हणजे डिंगरी. तर आता काही वेळ वायाला घालवत नाही. ही आहे माझी लोखंडी कढई, जी मला फार आवडते, ज्याच्यामध्ये मी सगळ्या भाज्या बनवत असते आणि म्हणजे ठराविक भाज्या. तर आता या कढईमध्ये मी लगेच तेल टाकलेलं आहे. गरम झालं की लगेच त्याच्यामध्ये मोहरी, जिरं आणि थोडासा कढीपत्ता, हे थोडं तडतडलं की त्याच्यामध्ये आपण छान अशी स्वच्छ पाणी टाकून धुवून घेतलेली भाजी आहे ती आपण टाकायची कढईमध्ये. ही पहिली फक्त तेलामध्येच परतायची असते, कारण मग ही परतून परतूनच शिजते, त्याला काही पाणी वगैरे लागत नाही. सगळ्यात औषधी गुणकारी भाजी ही थंडीमध्ये खूप छान मिळते आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला वातासाठी चांगली असते, इम्युन सिस्टीमसाठी, आपल्या रोगप्रतिकारशक्तीसाठी सगळ्यात चांगली, बीपीसाठी सगळ्यात महत्त्वाची चांगली. आजकाल लोकांचे फार बीपी वाढतात, तर ही बीपी नॉर्मल करण्याची छान भाजी आहे. तर आता हे अशा प्रकारे मस्त तेलात मी परतून घेतली आहे. परतून झाल्यावरती त्याला थोडंसं पाणी सुटलं, त्याच्यामध्ये मी हळद आणि मिरची पावडर आणि आमचा घरचा मसाला आहे, ज्याच्यामध्ये फक्त कांदा नसतो. आपला कांदा लसूण मसाला जसा असतो तसाच मसाला असतो, त्याच्यामध्ये आम्ही कांदा नाही टाकत. तर हे असं छान मसाले टाकून मस्त अशी परत परतून घ्यायची छान भाजी. परतून घेतल्यावरती मसाला त्याला थोडा लागला की झाकण ठेवायचं, ती छान 5-1 मिनटात शिजते, मस्त लागते आणि खायला सगळ्यात छान चवीला. आणि महत्त्वाचं म्हणजे औषधे असल्यामुळे शरीराचे फायदे फार. आता मी याच्यामध्ये मीठ टाकलं आहे, चवीनुसार तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. आता थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं. मी 2 चमचेच टाकलं आहे शेंगदाण्याचं कूट याच्यामध्ये, जास्त टाकायचं नाही शेंगदाण्याचं कूट, मी काही फार वापरत नाही, ठराविक भाज्यांसाठीच टाकते. तर इथं मी 2 चमचेच टाकलं आहे आणि याच्यानंतर चांगलं असं परतून थोडा वेळ याच्यावरती झाकण ठेवून वाफवून घेतली की आपली भाजी छान अशी तयार होते. थोडासा याचा लोखंडी कढईमध्ये केल्यामुळे काय होतं, कलर चेंज होतो, त्याच्यामध्ये लोखंडाचं सगळं हे गुण उतरतात असं म्हणतात. तर आता मी इथे थोडीसं असं परतून घेतलं परत शिजल्यावरती आणि थोडंसं चेक केलं आपलं उलटण्याने की शिजली आहे का. आणि अशी ही भाजी छान अशी 5-10 मिनटात तयार झालेली आहे. मस्त बाजरीच्या भाकरीबरोबर थंडी गारठ्याची खाण्यासाठी सगळ्यात छान आणि गुणकारी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.